EVMच्या काउंटिंगमध्ये इलेक्शन कमिशनकडून एक मोठा बदल करण्यात आला आहे, कारण 2019च्या वेळी जी प्रोसेस होती ती आता बदलली जाणार आहे, दुसरी असणार आहे. बघा, नॉर्मली काय असतं की मतदानाच्या दिवशी आपण मतदानासाठी जातो, आपल्यासमोर EVM machine असते, VVPAT असतो, त्यावर आपल्याला एक स्लिप दिसते, आपण ज्याचं बटन दाबतो त्याची काही सेकंदांसाठी, आणि मग आपला वोट काउंट होतो. आता ही जी प्रोसेस आहे ती आपल्यासाठी, पण जे बाहेर गावी असतात, बाहेर कामासाठी असतात, जसं की सैनिक असतात, पॅरामिलिटरी फोर्स असते, डिप्लोमॅट्स असतात, अपंग किंवा 80 वर्षाच्या वरची लोक, इलेक्शन ड्युटीवर असणारे अधिकारी असतात, यांना पोस्टल बॅलेटची एक पद्धत असते ज्यामध्ये हे लोक आपलं मत पोस्टाने पाठवू शकतात. आता इथे एक नियम होता जो 2019ला बदलला होता. हे जे पोस्टल बॅलेटवाले मतदान होते त्याआधी मोजले जायचे आणि मग त्यानंतर EVM वरची काउंटिंग होत होती, जी कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल 1961 अंतर्गत होत होती. मग कमिशनने असं ठरवलं की बॅलेटवरची जी काउंटिंग आहे ती थोडीच असते, पण त्यामुळे EVMच्या काउंटिंगला उशीर होत असतो, म्हणून या दोन्ही काउंटिंग आहेत ते एकाच वेळी सुरू राहतील. आणि हा नियम 2019चा होता, हा नियम लक्षात ठेवा. आता 2025मध्ये नवीन नियम काय की जो बदल 2019मध्ये केला होता तो आता कॅन्सल केला आहे आणि हे पोस्टल वोट जे असतील ते EVMचा एक राऊंड डिक्लेअर करण्याआधी केले जातील. तुम्हाला एक उदाहरण देऊन एकदम सिम्पलमध्ये समजवतो की समजा एका ठिकाणी जर EVMचे 10 राऊंड होतात तर 8 राऊंड नंतर जे काही पोस्टल वोट आहेत त्यांची काउंटिंग केली जाईल आणि मग त्याच्यानंतरचे जे 2 फायनल काउंट असतील ते केले जातील आणि मग हे सर्व 10 काउंट झाल्यानंतरच EVMचा जो काही रिझल्ट आहे किंवा इलेक्शन काउंटिंगचा जो रिझल्ट आहे तो डिक्लेअर केला जाईल. आतापर्यंत काय होतं की आपल्याला टीव्हीवरती जी काउंटिंग दिसत होती ती EVMची दिसत होती आणि मग आपल्याला वाटायचं की आता याची सीट लागली, पण जी बॅलेट पेपरची काउंटिंग होती ती होत असायची आणि मग फायनल रिझल्ट जेव्हा यायचा रात्री किंवा संध्याकाळी तेव्हा आपल्याला वाटायचं अरे याची कशी काय शीट लागली असं. म्हणून आता काय होईल की पूर्ण काउंटिंग डिक्लेअर करण्याआधी पोस्टल वोट मोजले जातील, म्हणजे जो तिथे रिटर्निंग ऑफिसर असेल तो EVMचा फायनल राऊंड प्रोसीड नाहीच करू शकत जोपर्यंत पोस्टल बॅलेटची काउंटिंग पूर्ण होत नाही. आता हा बदल कशासाठी केला तर पहिला विरोधी पक्षाकडून 2019 मध्ये केलेल्या बदलाला विरोध होत होता. दुसरं, पोस्टल बॅलेटची काउंटिंग होण्याआधीच EVMचा रिझल्ट दाखवला जायचा, यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण होत असायचा. तिसरं, या नवीन नियमांमुळे संपूर्ण रिझल्ट डिक्लेअर होण्याआधी पोस्टल वोटची मोजणी होईल. चौथं आहे, पोस्टल बॅलेट वोटिंगमध्ये वाढ होत चाललेली आहे दिवसेंदिवस, पण याने ना चॅलेंजेस सुद्धा वाढणार आहेत, कारण पोस्टल बॅलेट काउंटिंगची प्रोसेस ही स्लो आहे, त्याला जास्तीची मॅनपॉवर लागणार आहे आणि नीट लक्ष देऊन काउंटिंग करावी लागणार आहे, स्पेशली लोकसभा निवडणुकांमध्ये, कारण यावेळी मतदारसंघ खूप मोठा असतो. आता हे जे काही इलेक्शन कमिशनने बदल केलेले आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Mukkam post Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.